राज्यामध्ये आजपासून शनिवारपर्यंत मध्य महाराष्ट्राचा काही भाग, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांची चिंता आता वाढणार आहे. आज आणि उद्या पालघर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. बघूया आपण आजपासून 3 दिवस गारपिटीसह हा पावसाचा अंदाज आहे. mumbai मध्ये 28 डिसेंबरपर्यंत ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तेव्हा संपूर्ण राज्यभर एक प्रकारे पावसाचे सावट म्हणता येईल. त्यातही विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. आणि आमचे प्रतिनिधी योगेश खरे या सर्व घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया योगेश यांच्याकडे. योगेश, शनिवारपर्यंत अशा प्रकारे हा सगळा इशारा दिलेला आहे. मध्य महाराष्ट्रात विशेषतः आणि विदर्भ मराठवाड्यात सुद्धा पावसाचा इशारा आहे. काय नेमका हा अंदाज हवामान विभागाने दिला? शेतकऱ्यांनी आता या सूचनेकडे कसं पाहायचंय?
खरं आहे, हवामान विभागानं 3 दिवस पावसाचा, गारपिटीसह पावसाचा इशारा हा या ठिकाणी दिलेला आहे. नाशिक, नंदुरबार परिसरात सुद्धा हा इशारा देण्यात आलेला आहे. उद्या रात्री आणि परवा रात्री हा पाऊस पडू शकतो असे हवामान विभागाने म्हटलंय. याचा सर्वाधिक फटका जो आहे तो महत्त्वाचं म्हणजे गहू पिकाला बसणार आहे, कारण की गहू चं उत्पादन हे थंडीमुळे जास्त वाढत असतं, मात्र ढगाळ वातावरण झाल्यामुळे थंडी कमी होते आणि गव्हावर रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. जर नाशिक जिल्ह्यात आपण बघितलं तर कांद्याला याचा फटका बसतो. ढगाळ वातावरणामुळे जी कांद्याची पात तयार झालेली आहे ती पिवळी पडू लागली आहे, जळू लागली आहे आणि एकूणच कांद्याची रोपं जी लावण्यात आली होती उन्हाळ याच्यासाठीची ती सुद्धा या ठिकाणी खराब होत आहे. त्यामुळे याचा फटका कांद्याला सुद्धा बसणार आहे. त्याबरोबर आपण जर दुसरं बाकी बघितलं तर नाशिक जिल्ह्यात मक्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. मक्याला सुद्धा मक्याची जी काही वाढ आहे ती यामुळे खुंटणार आहे. जी मका तयार होतो तो मका नीट तयार होणार नाही. त्यामुळे एकूणच या संपूर्ण याच्यामध्ये फक्त द्राक्ष बागेला आपल्याला फायदा दिसून येतोय, कारण की थंडीमुळे द्राक्ष ही मणी फुटू लागतात आणि त्यांना उष्णता द्यावी लागते, त्यांना मोठ्या प्रमाणात औषधं द्यावी लागतात. ती थंडी कमी झाल्यामुळे द्राक्ष बागायतदारांना मात्र या ठिकाणी दिलासा आहे. मात्र एकूणच बाकी जर आपण बघितलं तर मका, गहू, बाकी सगळ्या पिकांना, भाजीपाल्याला सुद्धा याचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. अनुपम.
ठीक आहे योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. एकंदरीतच वातावरण बदलाचा फटका शेती पिकाला बसू शकतो असा हा अंदाज आहे.
Zee 24 taas.